नुकत्याच संपन्न झालेल्या लोकसभा निवडणुकीतील मतदार यादीतून एक लाख मतदारांची नावे गहाळ झाल्याने माजी खासदार navneetrana यांचा पराभव झाला असा आरोप आमदार प्रवीण पोटे यांनी केला आहे. शहरातील पस्तीस हजार तर लोकसभा मतदारसंघातून एक लाख नावे गहाळ झाल्याने मतदार यादीची तपासणी करण्यात यावी अशा आशयाचे निवेदन भाजपा पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांना सोपविण्यात आले आहे.
amravati लोकसभा निवडणुकीच्या मतदार यादीमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ झाला असून अनेकांची नावे यादीतून गहाळ झाल्याचा आरोप भाजपचे आमदार प्रवीण पोटे यांनी केला आहे. मतदार यादीत घोळ झाल्याने भाजपच्या उमेदवार navneetrana या पराभूत झाल्याचा आरोप देखील यावेळी पोटे यांनी केला आहे. amravati शहरातील पस्तीस हजार तर amravati लोकसभा मतदारसंघातील एक लाख नावे यादीतून गहाळ झाले आहे. त्यामुळे amravati बडनेरा मतदार यादीची दुरुस्ती करावी, एका कुटुंबातील मतदाराची नावे वेगवेगळ्या मतदान केंद्रात नसायला पाहिजे, केवळ एकच अपूर्ण नाव असेल तर ते रद्द करण्यात यावे. दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत मतदाराची नावे गहाळ कशी झाली असा प्रश्न सुद्धा उपस्थित करून अनेक मागण्या यावेळी करण्यात आल्या. भाजपचे आमदार प्रवीण पोटे यांच्या नेतृत्वात भाजप पक्षाचे पदाधिकारी संजय डेहणकर, बादल कुलकर्णी यांच्यासह शेकडो पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले.
भारतीय जनता पार्टीची सगळी नगर कार्यकर्ता पदाधिकारी आज कलेक्टरांकडे आलो आहे की आता जे दोन हजार आपण चोवीसचं जे आपण लोकसभेचं जे निवडणूक झाली त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मतदार यादीमध्ये लोकांची नावं नव्हती. ज्यांनी देश स्वतंत्र झाला त्या दिवसपासून मतदान केलं ती त्यांची नावं सुद्धा या दोन हजार चोवीस मध्ये नव्हती. आणि त्याचप्रमाणे आपण जर पाहिलं तर वडिलाचं मत नाव होतं तर मुलाचं नव्हतं, मुलाचं होतं तर वडिलाचं नव्हतं. अनेक ठिकाणी फोटो नव्हते. काही ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बाहेरची गावं ती लोक amravati मध्ये रजिस्टर झाली, त्यांचं नाव मतदान या ठिकाणी केलं गेलं. काही दुसऱ्या जिल्ह्याची लोक या ठिकाणी आली, काही वेगवेगळ्या प्रांतातून आलेली लोक आहेत की जे प्रांतामध्ये सध्या वोटिंग नव्हतं ती लोक या ठिकाणी आली, त्यांचं रजिस्ट्रेशन नाव या ठिकाणी होतं. म्हणजे असा मोठ्या प्रमाणामध्ये निवडणुकीमध्ये या मतदारांचा याच्यात फार मोठा मतदार यादीमध्ये फार मोठा घोळ होता.
डान्स बीच में.
त्या घोळच्या अनुषंगाने आम्ही जेव्हा ही मतदार यादी चेक केली तर आमच्या लक्षात आलं की भारतीय जनता पार्टीचा मतदार आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि पदाधिकारी बूथ वाईज आम्ही काम करतो. कोणत्या बूथवरती भारतीय जनता पार्टीचे किती मतदान आहेत आणि कुठल्या प्रकारचे, कारण आम्ही यादी तयार करत असताना आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता पदाधिकारी प्रत्यक्ष आम्ही सगळ्यांचं मत मतं नोंदवून घेतो. जी आम्ही मतदान नोंदवलेले आहे ते सुद्धा मतदान या ठिकाणी नोंदलेल्या याच्यामध्ये त्या लिस्टमध्ये ती नव्हती. आज ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कॉलनी झाली, काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात फ्लॅट्स झाले. आता हजार हजार पाच पाचशे लोक जर एका ठिकाणी जास्त राहत असेल तर त्या लोकांची नावं एका बूथवर यायला पाहिजे होती, पण ती लोक अर्धी नावं बडनेरात चालले गेले, अर्धे amravati त आले, पण amravati तले जे बूथ असेल त्या बूथच्या वेगवेगळ्या ठिकाणी त्यांची नावं गेले. त्या अनुषंगाने आम्ही कलेक्टरांना निवेदन देण्यासाठी आलो होतो की बाबा एका एरियातले एका एरियातले जर लोक असेल तर एकाच बूथवरती गेले असले पाहिजे. एका घरातले लोक असेल तर बापाचं मतदान दुसऱ्या बूथवर, पोराचं मतदान तिसऱ्या बूथवरती, हे होता कामा नये. यासाठी बी एल ओ आणि बी एल ए यांनी एकत्र येऊन याच्यासाठी काम करावं. आणि त्याचप्रमाणे जर आम्हाला भारतीय जनता पार्टी किंवा वेगवेगळ्या याच्यातले काही जे लोक असेल, सेवाभावी संस्था असेल, त्यांना त्यांनी कामं द्यावं की जेणेकरून आपण भारत या ठिकाणी सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये मतदान नोंदवून घेऊ शकू. या अनुषंगाने आपण त्यांना मत कलेक्टरांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो होतो.
मतदार यादीमध्ये घोळ झाला असं म्हणताय तुम्ही, त्याचा त्याचाच फटका तुम्हाला amravati लोकसभेमध्ये बसला असं वाटतंय का?
शंभर टक्के, कारण आम्हाला वीस हजाराचं मतदानाने जे आमची सीट पडली ते ते दहा हजारांनी पडली. आज जवळपास आम्ही प्रत्येक एरियामध्ये जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये मतदानाचा फार मोठा घोळ आम्हाला या ठिकाणी दिसला. जुने आज जुनी लोक आहेत त्यांचे मतदानामध्ये नावं नव्हती, हे प्रामुख्याने आम्हाला या ठिकाणी दिसलेलं आहे.
किती आकडा असेल अंदाजे तुम्हाला असं वाटतं?
मला वाटतं पस्तीस हजाराचा आकडा दिसतोय आणि पुऱ्या जिल्ह्यामध्ये जवळपास एक लाखापर्यंतचा आकडा आहे.
सर, अकरा जागांसाठी जे आहे ते विधान परिषदेत.